चला नमस्कार. लाडक्या बहिणींनो, महत्त्वाची आनंदाची बातमी, जानेवारी हप्ता तुमच्या खात्यात कधी पण येणार आहे त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट. त्यासोबत तुम्ही जर पाहिले असेल हे धुळ्या नुसते एका जिल्ह्याविषयी माहिती आहे तर संपूर्ण महाराष्ट्र लाडकी बहीण योजनेचे हप्ते थकले आहे, काळजी नका. आता तुमचे हप्ते थकले आहेत, नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते आले नसतील तर तुम्हाला काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. पेंडिंग आहे, रिजेक्ट आहे, अर्जासाठी शासनाचा मोठा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. शासकीय आदेशानुसार सर्व प्रलंबित अर्जावर तातडीने कार्यवाही सुरू झालेली आहे. आपली कागदपत्र तपासा आणि पुन्हा त्या ठिकाणी अर्ज करा या संदर्भात आहे. आता नेमकं या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे हे सविस्तर संपूर्ण पहा. व्हिडिओला तुम्ही लाईक करत नाहीत, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट सुद्धा करा, त्यासोबत सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. काय शेअर करा तर अनेक महिलांचे नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्याचे हप्ते थांबलेले आहेत. त्याचं कारण सोबत तुम्हाला हे हप्ते कधीपर्यंत येणार आहेत, जानेवारीचा नवीन हप्ता तुमच्या खात्यात कधीपर्यंत वितरित होणार या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला इथे मिळेल. बघा इथं जर पाहिलं असेल महिलांचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते थांबलेत. इकडं स्टेटस काय दाखवलंय, पेंडिंग दाखवलेलं आहे, म्हणजे तुमचे हप्ते तात्पुरत्या स्वरूपात स्टे दिलेला आहे किंवा थांबलेले आहे. त्याचे कारण काय आहेत बघा, लक्षात ठेवा, त्याचे काही कारण आहेत. काय आहेत, जिल्ह्यात अनेक अर्ज सध्या पेंडिंग किंवा रिजेक्ट दिसत आहेत. याचं मुख्य कारण आहे ऑनलाईन अर्ज करताना KYC जी आहे KYC प्रक्रिया झालेली तांत्रिक चूक. आता या तांत्रिक चूक म्हणायला पण नेमकं तांत्रिक चूक नेमकी झालेली काय आहे ते तर आम्हाला कळू द्या ना. धुळे जिल्ह्यातील अर्जामधील त्रुटीची आकडेवारी, आता ही फक्त निसते एका धुळे जिल्ह्याची, संपूर्ण महाराष्ट्राचा आकडा जर पाहिला असेल तर 25 लाख प्लस आकडा. KYC दरम्यान चुकीचा पर्याय निवडला आहे तर 49,827 महिला आहे. वयाची अट 65 पेक्षा अधिक आहे अशा महिला 5,524 आहे. वयाची अट 21 पेक्षा कमी अशा 2,422 महिला आहे. आणि लिंगाची चुकीची नोंद केलेली अशा 751 एवढ्या महिला आहेत. म्हणजे लिंगाची जिथं फिमेल करायचं होतं तिथं मेल केलेलं आहे, महिलांसाठी योजना आहे तिथं मेल केलं. अशा प्रकारे या फक्त एका जिल्ह्याच्या अशा आणि टोटल राज्यातल्या पाहिल्या असेल तर 25 लाख भगिनी आहेत जवळपास, ज्यांना नोव्हेंबर डिसेंबरचे हे हप्ते आलेले नाहीत. आता नक्की तुम्ही जर पाहिलं असेल तर एवढ्या मोठ्या संख्येने हप्ते अडकल्यामुळे जिल्ह्यात चिंतेचं वातावरण राज्यामध्येच आहे. लाडकी लाडकी बघा नक्की काय चूक झालेली, कशामुळे झालेली ती सविस्तर बघा. हा इकडे इमेज पहा, या इमेजवर तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल आणि महिलाचा चेहरा पण बघून घ्या.
काय दाखवलं इथं बघा, या ठिकाणी झाली तुमची चूक, त्याच्यामुळे तुमच्या खात्यात नाही आलेले पैसे. आता हे पैसे सुद्धा तुम्हाला येणारे, काळजी करायची आवश्यकता नाही. आपल्या चॅनलला नवीन आहेत, अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. अनेक जण आहेत कमेंट पाहिल्या तर 1000 प्लस 1100 1200 कमेंट आणि लाईक 500 600, त्यामुळे लाईक सुद्धा सगळ्यांनी करून द्या. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा. आणि ज्या महिला आहेत ज्यांना खरंच गरज आहे, काय नेमकं आहे, काय अपडेट आले, त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या. बघा, तुम्ही सरकारी नोकरीला आहात का हा तुमचा पर्याय होता, तिथं तुम्ही यस केलेलं होतं आणि यस केलेलं होतं म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे आले. दुसरा प्रश्न आहे, उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, तर तुम्ही तिथं हो केलं होतं म्हणूनही तुम्हाला पैसे आले नाही, असं त्यांचं तांत्रिक कुठल्या त्रुटी, तर ह्या तांत्रिक त्रुटी चुका तुमच्याकडून झालेल्या होत्या, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालं नाही असं म्हणताय. आता इथं जर पाहिलं असेल तर बघा, KYC करताना अनवधाने चुकीचा पर्याय निवडला गेलेला आहे किंवा तुम्ही ज्यांच्याकडून KYC केलेली आहे त्यांनी चुकीचा पर्याय निवडलेला आहे. सरकारी नोकरी किंवा उत्पन्न प्रश्नावर चुकून होय निवडलं गेलेलं आहे आणि याच्यामुळे काय झालेलं आहे, सिस्टीमने तो अर्ज अपात्र केला होता आणि म्हणून नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आलेला नाही. आता शासनाचा दिलासाचा एक निर्णय झालेला आहे प्रत्यक्ष पडताळणीचा, परंतु अजूनही त्या ठिकाणी प्रत्यक्ष पडताळणी झालेली नाहीये. परंतु जो काही डेटा आहे ज्या महिला भगिनी अपात्र केलेला आहे तो अंगणवाडी सेविकेपर्यंत लवकरच येणार आहे, तेवढ्या महिलांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. आता इकडे जर पाहिजे गव्हर्नमेंट सर्टिफाईड अप्रुव्हल केलेला आहे, कशासाठी, तर लाडक्या बहिणीचे पडताळणीच्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष तांत्रिक चुकामुळे पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहू नयेत म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. ज्या महिला आहेत पात्र आहेत परंतु तांत्रिक कारणामुळे त्या वंचित राहू नये आणि त्यांना महिन्याला 1500 रुपये जे दिले जातात हे 1500 रुपये नोव्हेंबरचे, डिसेंबरचे 1500 रुपये आणि आता येणारे जानेवारीचे 1500 हे वंचित राहू नये म्हणून तुमच्यासाठी निर्णय घेतलेला आहे. काय आहे, कोणावरही अन्याय होऊ नये म्हणून प्रशासनाने फेर तपासणीचा निर्णय घेतलेला आहे. आता तुमची पात्रता पुन्हा तपासली जाणार आहे. पात्रता पुन्हा तपासली जाणार आहे कोणाची, तर ही पात्रता ज्यांना अजून हप्ते आले नाही नोव्हेंबर डिसेंबर, ज्यांनी हे पर्याय चुकीचे केलेले होते किंवा त्यांची ekyc करणार काहीतरी तांत्रिक अडचणी झाल्या होत्या त्यांची परत फेर तपासणी केली जाणार आहे. आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहे, अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न काय विचारणार आहे, काय विचारणार आहे ते पण बघूया. तुम्हाला महाई सेवा केंद्र किंवा सेतू कार्यालयात वारंवार चकरा मारण्याची आता आवश्यकता अजिबात नाही. मग काय, अंगणवाडी सेविका स्वतः तुमच्या घरी येऊन माहितीची खातरजमा करणार आहे. ऑनलाईन प्रक्रिया तुम्हाला करायची आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये काय आहे, तर पडताळणीसाठी हे दस्तावेज तुम्हाला तयार ठेवायचे. तुमची पडताळणी होणार आहे तर तुम्हाला कुठले दस्तावेज तयार ठेवायचे, कुठले कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तर ते सगळे सविस्तर बघून घ्या. इथं जर पाहिलं असेल तर बघा नंबर 1, तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र जे ते असणं गरजेचं आहे. इन्कम सर्टिफिकेट, ज्यांच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नाही आहे त्यांच्याकडे रेशन कार्ड असणं गरजेचं, पिवळ्या रंगाचं असेल किंवा केशरी रंगाचं दोन्ही चालतं. पुढचं वैवाहिक स्थिती आहे, तुम्ही मॅरिड असाल तर तुमचं लग्नाचं मॅरिज स्टेटस जे काय असेल, मॅरेज सर्टिफिकेट जे काय असेल तुमच्याकडे माहिती, किंवा तुम्ही अनमॅरिड असाल तर अनमॅरिड. ओके. त्यानंतर आधारशी संलग्न तुमचा जो कुठला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर, रहिवासी पुरावा, रेसिडन्स प्रूफ, तुम्ही रहिवासी आहेत तर त्याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे. त्यानंतर बँक खाते सक्रिय असल्याची त्या ठिकाणी तुम्हाला खात्री करायची आहे, म्हणजे तुमचं अकाउंट काय आहे, आधार लिंक आहे का, ॲक्टिव्ह अकाउंट आहे का, ही सगळी खात्री तुम्हाला करायची. पैसे कधी मिळणार लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचा फेब्रुवारी महिना तुम्हाला इथं दिसतोय, हा संपूर्ण आहे फेब्रुवारीचा महिना. या फेब्रुवारी महिन्याचा जर विचार केला बघा तर या फेब्रुवारीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत पैसे. पण कधीपर्यंत पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत तर पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर बघा, पडताळणी पूर्ण झाल्याच्या नंतर ज्यांना नोव्हेंबर डिसेंबरचे आले नाही ते सोबत जानेवारीचा हप्ता येऊ शकतो. फेब्रुवारी महिन्यात रक्कम खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. विशेष प्रलंबित हप्ते नोव्हेंबर, बघा विशेष प्रलंबित हप्ते नोव्हेंबरचा हप्ता असेल आणि डिसेंबरचा हप्ता असेल, एकत्रितरित्या तुम्हाला मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. निवडणूक बघा, निवडणूक पार्श्वभूमी आणि प्रशासन याचा जर पाहिलं असेल तर जिल्हा परिषद निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर ही प्रक्रिया वेगाने राबवली जात आहे. मतदानापूर्वी पात्र महिलांचे हप्ते जमा करण्याचा शासनाचा त्या ठिकाणी मानस आहे. सहकार्य करा आणि लाभ मिळवा असं म्हणताय. पात्र लाभार्थ्यांच्या घरी येणारे अंगणवाडी सेविकांना आवश्यक ते सहकार्य तुम्हाला करायचे. विनाकारण कोणाचे हप्ते थांबवले जाणार नाहीत असा प्रशासनाचा त्या ठिकाणी आश्वासन आहे, विश्वास आहे. लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी एक पाऊल पुढे म्हणताय. त्यामुळे ज्या महिलांना अजूनही पैसे आले नसेल काळजी करू नका, तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. पैसे कधीपासून मिळणार आहे तुम्हाला तर ही पडताळणी प्रक्रिया झाल्याच्या नंतर. आता सध्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीची आचारसंहिता, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये पैसे येणार. ज्यांचा नोव्हेंबरचा हप्ता असेल नसेल आला, ज्यांना डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर तुमची पडताळणीनंतर तुम्हाला ते 2 हप्ते येतील, सोबत जानेवारीचा सुद्धा हप्ता तुमच्या खात्यात वितरित होणार आहे. हे फक्त एक धुळे जिल्ह्याविषयी तर संपूर्ण महाराष्ट्र साधारणतः एक 25 लाखापर्यंत महिला असतील ज्या महिलांच्या खात्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे अजून वितरित झालेले नसतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, अत्यंत ऑथेंटिक माहिती दिली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. प्रश्न असतील तर कमेंट करा, चॅनल नवीन आहे लाईक करा. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, इंस्टाग्राम ते चॅनल आहे, ठीक आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे. आणि ज्या कुठल्या महिला भगिनी बीड जिल्ह्यातील असतील तर तुमची पोलीस पाटील भरती चालू आहे. आज शेवटची तारीख होती, 2 दिवस वाढवलेली आहे, 1 तारीख शेवटची, त्यामुळे फॉर्म नसेल भरला अजून कोणी बीड पोलीस पाटील तर भरून घ्या. हिंगोली जिल्ह्या महिला असतील तर हिंगोलीचा 8 तारखेला पेपर आहे. बीड आणि हिंगोली दोन्ही असताल तर आपली पोलीस पाटीलची बॅच सुरू झालेली आहे. या पट्टीमध्ये तुम्हाला नंबर दिसतो जातात आणि त्या नंबरला तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. ठीक आहे, थांबतो.